महायुतीचे लोकप्रिय उमेदवार माननीय श्री संजयकाका पाटील यांच्या प्रचारार्थ पश्चिम महाराष्ट्र लोकसभा समन्वयक शेखरजी इनामदार यांच्या हस्ते प्रभाग क्रमांक अकरा संजय नगरमध्ये नारळ फोडून भव्य पदयात्रेचा शुभारंभ करण्यात आला. यावेळी प्रभाग क्रमांक अकरा मध्ये घर टू घर पदयात्रा झाली व यात महायुतीचे उमेदवार संजयकाका पाटील यांना बहुमताने निवडून आणण्याचं आवाहन करण्यात आले. यावेळी प्रभाग क्रमांक अकरा मधील नागरिक बंधू भगिनी यांनी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांना केंद्रात व सांगलीचे खासदार संजयकाका पाटील यांनी सांगली लोकसभा मतदारसंघात गेल्या दहा वर्षातील केलेल्या विकास कामांबाबतीत समाधान व्यक्त केले. पदयात्रेला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी प्रभाग क्रमांक अकरा मधील भाजप पदाधिकारी, कार्यकर्ते, नागरिक बंधू व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.